त्यावेळेला आपलं maratha aarakshan चालू होतं, त्यावेळेला कोपार्डीचं प्रकरण चाललं, maratha aarakshan जोरात चालू असताना ज्या वेळेला जरांगे पाटलांनी आंदोलन केलं त्यावेळेला त्यांची पहिली मागणी होती, मी सरसकट कुणबी दाखले घेणार. आता सरसकट कुणबी दाखले घेतले म्हटल्यानंतर तो बी मराठा होता आणि मी पण मराठाच आहे. आम्ही मराठा लोकांनी काय सांगितलं, अरे कसं शक्य आहे, म्हणजे ऍक्च्युली आम्ही जाहिरात केली नव्हती, मनात म्हणत होतो कसं शक्य आहे, तरी जर राहू दे बाबा, आपला भाऊ आहे, आपला भाऊ आंदोलन करतोय, आपण साथ दिली पाहिजे. नाही तो आमच्या मराठा लोकांना सांगत होतं हे शक्य नाही. शक्य नाही म्हटल्याबरोबर लगेच कॉमेंट चालू झाल्या, अरे तुम्ही काय सांगताय, तुम्ही कसले मराठे, विरोधात जाताय काय? मला सांगा, आम्ही सांगितलं सरसकट कुणबी दाखले मिळत नाहीत, जरांगे पाटलांनी म्हटले होते घेऊन दाखवणार, तुम्हीच उत्तर द्या. ह्याचं त्यावेळेला 2 महिन्यापूर्वी उत्तर सांगितलं, ते उत्तर काय ठरलं, कुणबी दाखले सरसकट मिळाले नाहीत. मग आम्हाला शिव्या घालून, मराठा माणसानं मराठी माणसाला शिव्या घालून ह्याच्यामध्ये आपण वास्तव का स्वीकारलं नाही? दुसरा प्रश्न, जेव्हा ते मिळत नाही म्हटल्यानंतर त्यांनी मग जोरात आंदोलन केलं, आंदोलन जोरात चालू झालं आणि जोरात आंदोलन चालू झाल्यानंतर केसेस पडल्या. त्या केसेस पडल्यानंतर परत जरांगे पाटलांनी पुढचा मुद्दा घेतला की सगळं सरसकट गुन्हे माघार घेणार तेव्हाच थांबणार. आम्ही हेच समजावून सांगितलं, अहो हे गुन्हे माघार घेता येत नाहीत, तुम्ही सांगितलं गुन्हे माघार घेणार, आम्ही फक्त मराठ्यांना, आम्ही मराठ्यांनी हे सांगितलं गुन्हे माघार घेता येत नाहीत, गुन्हे माघार झाले नाहीत. सांगा ह्यात चुकी कुणाची आहे? आम्ही बोललो चूक केली, आम्ही सांगितलं चूक केलं. तुमच्या कमेंट जे येतात ना, विचार करा की जे सत्य आहे ते ऐकायचं नाही तुम्हाला, कानामध्ये बुतड्या घालायच्या आहेत, असत्य आहे ते मात्र ऐकायचं आहे. अरे विरोधात कोण बोलत नसते, कोण बोलत नाही, तिथून पुढे बोलायचं नादच नाही. उद्यापासून काय काय होणार ते पण भविष्य सांगतो तुम्हाला. झालं, सरसकट कुणबी दाखले मिळाले नाहीत, आम्ही मिळणार नाहीत म्हटलं, तुम्ही मिळणार म्हटला, तिथं कुठं ठरला गुन्हे माघार होणार नाही. आजही सांगतो गुन्हे माघार होत नाहीत, तुम्ही आम्हाला शिकवायची गरज नाही आहे. अरे मूर्खानो, त्याच्या सगळ्या तुम्ही हे लिहिताय ना, काय काय ह्या सगळ्या कमेंट जे लिहिताय ना, आणि एक मराठी माणूस मराठी माणसाला लिहितोय, सांगायचंय माझं तुम्हाला हे ऐकायचंय, विचारा कोल्हापूर जिल्ह्यातल्या लोकांना, 167 फौजदारी गुन्हे दाखल आहेत. मला एक सांगा, काही लोकांनी तुम्हाला साधा प्रश्न विचारला आणि माझं प्लीज मराठ्यांना एक विनंती आहे, तुम्ही जरा ह्याच्यावर थोडासा विचार करून बघा. ते काय लोक म्हणतात की तुम्ही हे का बोलताय, सांगा हो. सारथी जी आज बरेचसे महाराष्ट्रातले विद्यार्थी, मराठा विद्यार्थी जे बाहेर शिक्षण घेतात, सगळे करतात, सारथी म्हणा बार्टी म्हणा, हे पहिल्यांदा कुणी आणलं? साधा प्रश्न आहे. लोकांनी विचारले कुणी आणलं बाबा, काही लोकांनी सांगितले देवेंद्र फडणवीस आणलं, बरोबर आहे, सारथी बार्टी त्यांनीच आणलं. दुसरा प्रश्न त्यांनी विचारले, अण्णासाहेब पाटील जे आता जे कर्ज जे सगळ्या तरुणांना जे मिळतंय, मोठमोठ्या उद्योगांना मिळतंय, कुणी आणलं? देवेंद्र फडणवीस आणलं. कोण नाकारते सांगा? अरे मी मराठा म्हणून नाही नाकारायचं, सारथी त्यांनी आणलं, मान्य करावं लागेल. अण्णासाहेब पाटील जे आज जे ह्यांना कर्ज मिळते त्यांनी आणलं, मान्य करावं लागेल. बरं, 2018 साली maratha aarakshan कुणी दिलं? कुणी दिलं? त्यांनीच दिलं, मान्य करावं लागेल.
का आपण नाकारतोय? त्यांची बाजू आम्हाला घ्यायची नाहीये, मात्र जे आहे सत्य ते आम्ही का नाकारतोय? म्हणजे ते ब्राह्मण आहेत म्हणून त्यांचं ऐकायचं नाही आणि मळवीकर मराठा आहे म्हणून हो बोलतोय म्हणून ह्याचं ऐकायचं नाही, कुणाचंच ऐकायचं नाही. एका माणसाने प्रश्न विचारला की तुम्ही जर एवढं केलंय तर मग ज्या महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीची सत्ता होती, ज्या शरद पवारांची सत्ता होती, सगळ्यांची सत्ता होती, मग त्यावेळेला त्यांनी मी काय प्रश्न विचारले की त्यांनी का काहीच आणलं नाही? बरं त्यांनी सांगा ना, ह्यांनी सारथी आणली, बार्टी आणली, अण्णासाहेब विकास महामंडळ आणलं, मागे आरक्षण आणलं, आता परत आरक्षण दिलं. मग माझा इतर लोकांना प्रश्न आहे, तुम्ही काय आणला? आता म्हणा, अरे तू त्यांचा विडा उचललास, त्यांचे पैसे घेतलास, त्यांच्या बाजून आहेस. लाजा वाटला पाहिजे मराठ्यांना. माझे बंधू जे आज कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूरचे आहेत ना, ते कधी एकही कमेंट वाईट केलं नाही त्या बिचाऱ्यांनी, कारण त्यांना आम्हाला काम माहिती होतं. माझं एक त्या बंधूंना विनंती आहे, बीड, उस्मानाबाद, जालना, त्या सगळ्यांना असं करू नका. तुम्हाला कोण जर बोलायला गेलं, तुम्हाला कोण बोलायला गेलं तर तुम्ही त्यांना शिव्या घालताय, त्यांना दूर हसडताय. काय प्रश्न चुकीचे आहेत?